लाईट चालू फुलवंतीला चित्रपटगृहामध्ये पन्नास दिवस पूर्ण झाले आणि त्यानिमित्तानं मला असं वाटलं की मी सगळ्यांना हाय म्हणावं सगळ्यांचे आभार मानावेत आणि आमच्यावर इतका विश्वास दाखवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद द्यावेत सो थँक्यू सो मच शिवोहम आमच्या प्रोडक्शन हाऊसनी पण जॉईन केले हाय मंडळी ही फार आनंदाची अभिमानाची गोष्ट आहे की जेव्हा ओटीटी टी प्लॅटफॉर्मवर चित्रपट येतो तरी देखील तो थिएटरमध्ये चालतो मुळात ओ टी टीवर येईपर्यंत थिएटरमध्ये सिनेमा चालला आहे हे हल्ली प्रमाण फार कमी झालंय आणि फुलवंतीनं हा एक बेंचमार्क गाठला याबद्दल आम्ही अतिशय आनंदी आहोत आणि त्याहून सोन्याहून पिवळी गोष्ट अशी की ओ टी टी प्लॅटफॉर्मवर चित्रपट येऊन सुद्धा चित्रपटगृहांमध्ये तो हाऊसफुल होतोय पुण्यामध्ये शोज हाऊसफुल होत आहेत देवाचे किती आभार मानायचे आणि आणखी खूप आनंदाची गोष्ट मी खरं मी पोस्ट टाकली होती पण मी ते एक्सप्लेन करू इच्छिते की ओ टी टी प्लॅटफॉर्मवर सुद्धा रेंट आउट केली होती आपण आठ नोव्हेंबर ते बावीस नोव्हेंबर तुम्हाला चित्रपट विकत घ्यावा लागत होता तर त्याला म्हणतात एस वी ओ डी मॉडेल तर त्या मॉडेलमध्ये आतापर्यंतच्या संबंध मराठी फिल्म्सच्या हिस्ट्रीमध्ये सर्वाधिक आ, गल्ला केलेली फिल्म फुलवंती आहे आणि पूर्णही पंधरा दिवस आपण रँक वन होल्ड केला होता हॉलिवूड फिल्म्स टॉलिवूड फिल्म्स सुद्धा पुढे होत्या म्हणजे दोन तीन चार पाच नंबरवर होत्या आणि आपण एक नंबर सोडला नाही अजिबात आणि आत्तासुद्धा जेव्हा बावीस तारखेपासून ज्यांच्याकडे अमेझॉन प्राईम सबस्क्रिप्शन आहे सगळ्यांना चित्रपट बघायला मिळतोय तर तेव्हा सुद्धा न भूतो ना भविष्यती असा रिस्पॉन्स फुलवंतीला मिळतोय सर्वात मोठ्या आकड्यासहित ओपन झालेली फिल्म फुलवंती आहे आणि आ, आता आपण पॅन इंडिया लेवलला रँक वर आहोत म्हणजे मग जेव्हा सगळ्यांसाठी खुला होतो तो सिनेमा तेव्हा पुन्हा एकदा टॉलीवूड बॉलिवूड हॉलिवूड कोरियन वॉट नॉट सगळ्याच फिल्म्स असतात कॉम्पिटिशनमध्ये तरी देखील पॅन इंडिया लेवलला रँक सेव्हन पोझिशन इज लाईक क्या बात आहे आणि हे सगळं तुम्हा सगळ्यांच्या प्रेमामुळे शक्य होत आहे तुम्ही इतका अभूतपूर्व रिस्पॉन्स देत आहे फुलवंतीला मला मेसेजेस येत आहेत की आम्ही पाच पाच सहा सहा वेळेला चित्रपट पाहतोय आमच्याकडे कॉन्स्टंटली गाणी चालू असतात आम्ही कॉन्स्टंटली चालू ठेवतोय आम्हाला कितीही वेळा चित्रपट पाहिला तरी तो बघावाचाच वाटतोय इतका श्रीमंत गोड चित्रपट कालच नाना वाटेकर सरांनी कौतुक केलं सचिन शेळगा पिळगावकर सरांनी खूप कौतुक केलं सुश्रिया त्यांनी खूप कौतुक केलं होतं सो हे सगळं कौतुक इंडस्ट्रीमधून होतं तेव्हा फार so बरं वाटतं आणि अर्थातच मायबाप रसिक प्रेक्षक तुम्ही सगळ्यांनी हा चित्रपट उचलून धरलात त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे खरंच खूप खूप आभार आणि सर्वात शेवटी सांगायची गोष्ट ही की अजूनही काही लोकांनी जर चित्रपट पाहिला नसेल तर मंडळी पुणे मुंबईमध्ये तो थिएटरमध्ये आहे आणि ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तो आलेला आहे अमेझॉन प्राईमचं सबस्क्रिप्शन ज्यांच्याकडे आहे नसेल तर घ्या आणि फुलवंती नक्की बघा आणि मला खात्री वाटते की तुम्हाला सिनेमा नक्कीच आवडेल आणि तुमचं मनोरंजन करेल कारण इतकं कौतुक आम्हाला इतका छान रिस्पॉन्स मिळालेला आहे सगळ्यांना आवडतोय सिनेमा तर येस नक्की चित्रपट पहा आणि काय हाय प्लॅनेट मराठी हॅलो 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 आणि संबंध महाराष्ट्राचे आणखी एका गोष्टीसाठी खूप हो, खूप आभार ट्रोलिंग होतच असतं पण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे त्यांची संख्या छान आहे मोठी आहे जास्त आहे त्याबद्दल देखील तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप आभार येस मला आता या पण कमेंट यायला लागल्यात की आमच्या स्नेहा संमेलनामध्ये आता जवळपास सगळ्याच गॅदरिंगमध्ये आयदर फुलवंती किंवा आयदर मदन मंजरी किंवा आयदर भाऊ शंभो आम्ही बसवतोय हो So, yeah, मी <laughs> आ, येस, सो मी पण सगळ्या अवॉर्ड फंक्शन मध्ये आमची जाणीव असणार आहे डोंट वरी लवकरच तुम्हाला बघायला मिळेल आणि येस येस स्नेहा ने संमेलन मध्ये नक्की प्लीज करा आणि मला जमल्यास मी नक्की येईन कोल्हापूरला मी लवकरच येईन आत्ताच आमच्या इथल्या मातेचं दर्शन मी घेतलंय मला महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचंय भवानीचं दर्शन घ्यायचं आहे त्यामुळे थोडा वेळ काढते आणि मी ही दर्शन करणार आहे इनफॅक्ट बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन मी योजलेलं आहे ते पण राहिले तर मी ते सुद्धा करणार आहे लवकरच मध्ये मध्ये वेळ मिळेल तसा मी या दर्शनांसाठी बाहेर पडेन थँक्यू सो मच ब्युटिफुल स्माइल अँड ऑल थँक्यू येस खूप खूप धन्यवाद पुनश्च आणि फुलवंती अमेझॉन प्राईमवर आलेला आहे जरूर पाहणे करावे धन्यवाद जय हिंद जय जा महाराष्ट्र